कधीतरी सकाळच्या चहाबरोबर किंवा संध्याकाळच्या खेळानंतर किंवा कधी कधी शाळेत छोट्या सुट्टीचा खाऊ म्हणून चिवडा म्हणजे आनंद. पण दुकानात मिळणाऱ्या चिवड्यामध्ये भरपूर तेल, मीठ आणि तीव्र मसाला असतो, जो आपल्या मुलांसाठी अजिबातच चांगला नाही. नमस्कार, मी वैष्णवी स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि प्रत्येक गुरुवारी आपण खास मुलांसाठी एक हेल्दी रेसिपी पोस्ट करत असतो आणि आज पण आपण एक खूप हेल्दी रेसिपी घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला अशाच अनेक रेसिपीज पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करा, म्हणजेच कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. तर आज आपण बनवणार आहोत छान असा पौष्टिक चिवडा, जो मुलांना खूप आवडतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, चिवडा बनवण्यासाठी आपण साहित्य पाहूया. शेंगदाणे, डाळ, खोबऱ्याचे असे तुकडे केलेले छोटे छोटे, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता, हे सगळं जिन्नस आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता आपण पुढचे पदार्थ पाहूयात. इथे मी एक वाटी फरसाण घेतलेला आहे, तुम्ही शेव देखील घेऊ शकता. मक्याचे पोहे घेतलेले आहेत, हे आपण तळून घ्यायचे आणि मुरमुरे घेतलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कढई घेतलेली आहे. या कढईत आपल्याला तेल घालून घ्यायचे आणि हे तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण तळून घेऊयात. सर्वात पहिल्यांदा आपण शेंगदाणे टाकूयात. हे छान खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जास्त करपवायचे नाहीत, फक्त या प्रकारे तळून घ्यायचे आहेत. आपले शेंगदाणे तळून झाले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. तेल पूर्णपणे नितळवून घ्यायचं आहे. आता आपण खोबरं तळून घेऊयात. फक्त लालसर असं खोबरं तळून घ्यायचं आहे, हे देखील जास्त करपवायचं नाही. तर आपण हे काढून घेऊयात. आता आपल्याला डाळ तळून घ्यायचं आहे, पण हे आपण एका चाळणीमध्ये घेणार आहोत आणि तळणार आहोत. आता आपण मका तळून घेऊयात. खूप छान मका तळली आहे. आता ही काढून घेऊयात.
ही सर्व मक्याचे पोहे या पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. आता कढीपत्ता देखील काढून घेऊयात आणि कोथिंबीर. खूप छान कोथिंबीर पण आपण काढून घेऊयात. आता आपण कढईतलं तेल कमी करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता एवढं तेल आपण ठेवलेलं आहे. आता या तेलामध्ये हिंग घालायचं आहे, जिरेपूड, हळद आणि मिरची पावडर, त्याचप्रमाणे मीठ देखील घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व छान मिक्स करायचे. तुम्ही इथे चिवडा मसाला देखील वापरू शकता, पण मी आध्यासाठी बनवते त्यामुळे घरगुती मसाले वापरलेले आहेत. आता यामध्ये आपण हे मुरमुरे घालून घ्यायचे आणि हे छान परतून घ्यायचे आहेत एकदम लो फ्लेमवर. मुरमुरे परतून घेतल्यामुळे हे छान क्रिस्पी बनतात आणि मसाला देखील चिवड्याला छान लागतो. चिवडा करण्याच्या प्रत्येकाच्या खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण आपण हा आध्यासाठी बनवतोय, तुम्ही तुमच्या बाळासाठी बनवता आहात, त्यामुळे कमीत कमी मसाले आणि कमीत कमी तेल घालून हा आपण बनवणार आहोत. हे छान परतून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे खाली घेऊन छान मिक्स करूयात. एक असं मोठं ताट घ्यायचं आहे. आता या ताटामध्ये आपण भाजलेले मुरमुरे घालून घेऊयात. फरसाण घालायचं आहे. आवडीप्रमाणे तुम्ही हे कमी जास्त देखील करू शकता. आता हे जे आपण तळून घेतलेले जिन्नस आहेत ते सगळे यात घालायचे आहेत. शेंगदाणे, खोबरं, डाळ, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मक्याचे पोहे. आता आपण हे सगळे याच्यात घालून घेऊया. खूप छान. आता आपण हे मिक्स करून घेऊ. हाताने छान मिक्स करून घेतलं तरीही चालेल. मस्त चिवड्याचा असा खमंग वास दरवळत आहे. तुम्ही कशा पद्धतीने चिवडा बनवता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता आपला चिवडा किती कुरकुरीत झालेला आहे.
जर तुमच्या देखील घरी हा मुलांना खाऊ आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपली एक व्हॉट्सॲप कम्युनिटी आहे जिथे मी दररोज एक हेल्दी रेसिपी पोस्ट करत असते. तुम्हाला देखील त्या कम्युनिटीमध्ये जॉईन व्हायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटूया पुन्हा पुढच्या गुरुवारी अजून अशा हेल्दी रेसिपीसोबत. धन्यवाद.